सूर्योदय न्यूज, आवाज महाराष्ट्राचा.
श्री राजेश भाऊ बोडके युवा मंच वेळवंड खोरे आणि इनरव्हील क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने वाढोणे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत महत्त्वपूर्ण सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमांतर्गत जिल्हा परिषद शाळा वाढाणे येथे कम्प्युटर आणि प्रिंटर वाटप करण्यात आले. तसेच हॅपी स्कूल प्रकल्प लवकरच सुरू करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. याशिवाय वेळवंड, येवली, कारंदी, वाढाणे आणि माळवडी येथील जिल्हा परिषद शाळांना लॅपटॉपचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमादरम्यान डॉक्टर आशिष बुरांडे, डॉक्टर विद्या बुरांडे आणि डॉक्टर विजया पाटील यांनी सर्व्हायकल कॅन्सरविषयी मार्गदर्शन केले. IWC Pune नॉर्थच्या अध्यक्षा सौ सायली देशमुख आणि IWC Baner हिल्सच्या अध्यक्षा सौ रश्मी मिश्रा यांनी सर्व्हायकल कॅन्सरच्या लसीकरणाची अंमलबजावणी लवकरच सुरू करणार असल्याची माहिती दिली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते श्री राजेश साहेबराव बोडके यांनी विद्यार्थ्यांच्या पालकांना आणि उपस्थितांना सर्व्हायकल कॅन्सर लसीकरणाचा जास्तीत जास्त लाभ घेण्याचे आवाहन केले. तसेच भविष्यातही दुर्गम भागातील नागरिकांसाठी सातत्याने काम करण्याची भूमिका मांडली. कार्यक्रमास अशोक बोडके, सरपंच वाढाणे, रवींद्र पांगुळ, माजी सरपंच वेळवंड, गणेश वरखडे, सरपंच करंदी बुद्रुक, लहू बोडके, सामाजिक कार्यकर्ते माळवडी, तसेच सर्व शिक्षक, पालक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.